Hello guys, welcome to our new vlog. जय श्रीराम मित्रांनो, मी पुन्हा एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे आपल्या चॅनलवर. चला आज आपण एक प्राचीन आणि भव्य असं गुरुद्वाराला जाणार आहे. तर संध्याकाळचा व्ह्यू बघण्यासाठी मी निघालो आहे ग्रामीण मलकापूरच्या दिशेने. रेल्वे स्टेशनपासून आणि बसस्टॉपपासून अवघ्या 2 ते 3 किलोमीटर असलेल्या अंतरावर गुरुद्वार आपल्या विदर्भाचे प्रवेशद्वार असल्यामुळे चर्चेमध्ये नेहमीच असते. Gurudwara Kadamsar Sahib हे Malkapur शहर व बुलढाणा विदर्भातील महाराष्ट्र पवित्र गुरुद्वारा आहे. विदर्भातील एकमेव गुरुद्वारा जेथे शिखाचे 10वे गुरु गुरु गोविंद सिंग महाराज यांचे आगमन झाले होते. मलकापूरमधील ऐतिहासिक गुरुद्वारा ज्याला पूर्वी गुरु गोविंद सिंग सुमारे 400 वर्षांपूर्वी भेट दिली होती. या ठिकाणी एक जुनी विहीर आणि एक प्राचीन मुक्त गुरु गोविंद सिंग यांचे नावाचे जारी केले जामीन दस्त यासारखे प्रामुख्य पुरावे आहे, जिथे आता एक सुंदर एक गुरुद्वारा बांधले गेले आहे. हे झाड खूप वर्षांपूर्वीचे आहे, कदम पेड. इथे दररोज सकाळी व सायंकाळी जेवणाची व्यवस्था करण्यात येते आणि सुंदर असे जेवण व्यवस्था बघायला आणि सुद्धा मिळते. निसर्गरम्य वातावरण असून गार्डन आणि राहण्यासाठी व्यवस्था सुद्धा आहे. हा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही गुरु गोविंद सिंग कदमसर साहेब Malkapur यांचे आभारी आहे. इथे खूप दूरदूरून लोक येतात आणि त्यांच्यासाठी खूप राहण्याची व्यवस्था पण खूप चांगल्या पद्धतीने केली आणि जेवणाची व्यवस्था पण खूप चांगल्या पद्धतीने आहे. आमच्या ट्रॅव्हल्ससोबत आध्यात्मिक प्रवास अनुभव घ्या, कारण आपल्या चॅनलमध्ये नेहमीच पवित्र ठिकाणच्या लपलेल्या कथा करतात. Thank you guys.